दरम्यान 15 जिल्ह्यात कुणालाही मंत्रिपद मिळाले नाही. विदर्भातील 8 जिल्ह्यांना मंत्री नाहीये. तर मंत्रिमंडळ विस्तारात पश्चिम महाराष्ट्राचा कायम दबदबा राहिलेला आहे आणि यावेळी सातारा आणि पुण्यात सर्वाधिक मंत्रिपद मिळाले. तर मंत्रिमंडळ विस्तारात पश्चिम महाराष्ट्राचा दबदबा राहिलेला आपण पाहू शकतोय. सातारा आणि पुण्याला सर्वाधिक मंत्री मिळालेले आहेत आणि 15 जिल्ह्यात मात्र कोणालाही मंत्रिपद नाहीये. तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, वाशिम, अकोला, अमरावती, नंदुरबार, नांदेड, जालना, सांगली, त्याचबरोबर सोलापूर, पालघर, हिंगोली, चंद्रपूर आणि वाशिम या जिल्ह्यांना मंत्रिपद मिळाले नाहीयेत. तर कोणत्या विभागात किती मंत्री आहेत पाहूयात. उत्तर महाराष्ट्रातून 7 मंत्री मिळालेले आहेत. ठाणे कोकणातून 8, पश्चिम महाराष्ट्रातून 10, त्याचबरोबर मराठवाड्याला 6 मंत्रिपद मिळाले. तर मुंबईत 2, विदर्भात 9 मंत्रिपद मिळाली आहेत. तर एकूण पश्चिम महाराष्ट्राचा दबदबा राहिल्याचा आपण पाहू शकतोय.